नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावी सेतू अभ्यासक्रमावर आधारित मराठी विषयाची उत्तर चाचणी अभ्यासणार आहोत. पण यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. प्रश्न पहिला, अ खालील उतारा वाचून योग्य शीर्षक लिही. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. तर तुम्हाला खाली दिलेला उतारा व्यवस्थितरित्या वाचायचा आहे व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर या ठिकाणी उतारा वाचून शीर्षक लिहायचं आहे. पर्याय आहेत: अति तिथे माती, करावे तसे भरावे, झाडे लावा झाडे जगवा, घरोघरी मातीच्याच चुली. तर योग्य शीर्षक आहे झाडे लावा झाडे जगवा. ब जागृत होऊया यासाठी उतार्यात कोणता शब्द आला आहे? उत्तर, जागृत होऊया यासाठी सजग होऊयात हा शब्द आला आहे. प्रश्न दुसरा, मुलगा व मुलगी समान आहेत, दोघांनाही शिकवले पाहिजे यासाठी एक घोषवाक्य लिही. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. तर तुम्हाला या ठिकाणी घोषवाक्य लिहायचं आहे. उत्तर, मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा शान. प्रश्न तिसरा, चित्रावरून गोष्ट तयार कर. हा प्रश्न तीन गुणांसाठी आहे. तर खालील चित्रावरून तुम्हाला गोष्ट तयार करायची आहे. आपण गोष्ट तयार केलेली आहे. एक दिवस रुद्र, अथर्व आणि त्याचे मित्र विटीदांडू खेळत होते. रुद्राने विटीला वर मारले. सगळेजण तिला पकडण्यासाठी पळाले. विटी तलावाच्या पलीकडे गेली. विटी बबलीजवळ जाऊन पडली. बबलीने विटी उचलली. बबली तिला तलावाच्या पलीकडे फेकू लागली, परंतु विटी ढपकन तलावातच पडली. मग काय, सगळेजण आश्चर्याने पाहू लागले. सर्वजण विटीसाठी हताश झाले. आता काय करायचे? सर्व मुले म्हणू लागली, आपल्याला पाण्यात तर पोहता येत नाही, मग ही पाण्यात पडलेली विटी कशी काढायची, असा विचार सर्व मुले करत होती. तेवढ्यात बबलीला पोहता येत होते म्हणून बबलीने पाण्यात उडी मारली. बबलीने तलावात उडी मारली आणि ती विटी हातात घेतली. सर्वजण आनंदाने ओरडू लागले, उड्या मारू लागले. प्रत्येकाला खूप आनंद झाला. बबली सर्वांसोबत विटी दांडू खेळू लागली. खेळता खेळता बबलीने जोरात दांडू फिरवला आणि काय, विटी परत उंच उडाली आणि तलावाच्या पलीकडे जाऊन पडली. तर अशा रीतीने आपण इथे सुंदर अशी गोष्ट तयार केलेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या परीने विविध शब्द यामध्ये ॲड करून गोष्ट तयार करू शकता.
प्रश्न चौथा, पुढील आद्याक्षरापासून नाम, विशेषण व क्रियापद बनव. हा प्रश्न तीन गुणांसाठी आहे. आद्याक्षर आहे ल, तर तुम्हाला या अक्षरापासून नाम, विशेषण व क्रियापद बनवायचे आहे. नाम आहे लकी, विशेषण आहे लाल, क्रियापद आहे लपली. प्रश्न पाचवा, रिकाम्या जागेत योग्य क्रियापदाचा वापर कर. राधाने चित्र टिंबटिंब. तुम्हाला पूर्ण भूतकाळात हे वाक्य तयार करायचे आहे. तर राधाने चित्र काढले. प्रश्न सहावा, परिच्छेद वाच व उत्तरे लिही. हा प्रश्न तीन गुणांसाठी आहे. तुम्हाला खाली दिलेला परिच्छेद व्यवस्थितरित्या वाचायचा आहे व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला, ऑर्थरला कोणाचा राग आला होता? उत्तर, ऑर्थरला ढगांचा खूप राग आला होता. दोन, ऑर्थर गोळी का मारणार होता? उत्तर, ढगांनी सूर्याला झाकले होते, त्यामुळे आर्थरला ढगांचा खूप राग आला होता, म्हणून तो ढगांना गोळी मारणार होता. तीन, परिच्छेदात आलेल्या या चिन्हाचे नाव लिही. तर जे चिन्ह दिलेले आहे त्या चिन्हाचे नाव आहे उद्गारवाचक चिन्ह. प्रश्न सातवा, शालेय वक्तृत्व स्पर्धेत तुझा प्रथम क्रमांक आला ही आनंदाची बातमी तुझ्या मित्राला मैत्रिणीला पत्राने कळव. तर या ठिकाणी शालेय वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक आला ही बातमी तुम्हाला तुमच्या मित्राला पत्राने कळवायची आहे. तर खाली दिल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मित्राला पत्र लिहू शकता. प्रश्न आठवा, जाहिरात वाच व त्या आधारे खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. हा प्रश्न चार गुणांसाठी आहे. प्रश्न पहिला, सहलीचे आयोजक कोण आहेत? उत्तर, सहलीचे आयोजक लक्ष्मी टूर्स आहेत. दोन, सहलीची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, प्रवास शुल्कात पन्नास टक्के सवलत व विविध भेटवस्तू ही सहलीची वैशिष्ट्ये आहेत. प्रश्न तिसरा, सहलीला जाण्यासाठी नोंदणी करणाऱ्याला सवलत का दिली असावी असे तुम्हाला वाटते? उत्तर, जास्तीत जास्त प्रवासी सहलीसाठी आकर्षिले जावेत व सहलीला यावेत यासाठी सहलीला जाण्यासाठी नोंदणी करणाऱ्याला सवलत दिली असावी असे मला वाटते.
तुम्ही तुमचेही मत नोंदवू शकता. प्रश्न चौथा, प्रस्तुत जाहिरात विश्वसनीय आहे असे तुम्हाला वाटते का? जाहिरातीतील कोणती गोष्ट तुम्हाला अविश्वसनीय वाटते? उत्तर, प्रस्तुत जाहिरात विश्वसनीय नाही असे मला वाटते, कारण जाहिरातीतील पन्नास टक्के सवलत व भेटवस्तूंची खैरात या वाक्यावरून मला ही जाहिरात अविश्वसनीय वाटते. या ठिकाणी तुम्हाला तुमचे मत नोंदवायचे आहे. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावी सेतू अभ्यासक्रमावर आधारित मराठी विषयाची उत्तर चाचणी अभ्यासली आहे. इतर विषयांची उत्तर चाचणी अभ्यासण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.